दत्तवाड-मलिकवाड बंधाऱ्यावर मगरींचा वाढता वावर, ग्रामस्थांत भीतीचे वातावरण. दत्तवाड येथील मलिकवाड बंधारा परिसरात मगरींचा बिनधास्त वावर वाढल्याने शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नदीपात्रातील पाण्याची पातळी घटल्यामुळे गेल्या काही दिवसात मगरी उघडपणे दिसू लागल्या असून बंधाऱ्याजवळ तसेच लगतच्या शेतांच्या काठावर त्या मुक्तपणे फिरताना आढळत आहेत. काही महिन्यांपूर्वी याच भागात मगरीच्या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात असल्याचे वाटत असतानाच पुन्हा मगरींची संख्या वाढल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान मगरींनी जनावरांवर हल्ले केल्याच्या घटनाही घडल्या असून काही जनावरे दगावल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. सकाळ सायंकाळ शेतीकामासाठी जाणाऱ्यांना जीव मुठीत धरून जावे लागत आहे. ग्रामस्थांनी वनविभागाकडे वारंवार तक्रारी करूनही ठोस उपाययोजना झालेली नसल्याचा आरोप केला आहे. तातडीने पाहणी करून इशारा फलक, गस्त व आवश्यक ती कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.